असंही संसारात काही कमी नाचता का, आहे की नाही? बायकोनं नाचिवलं, मेवण्यानं नाचिवलं, सासऱ्यानं नाचिवलं, जावायनं नाचिवलं, दाजीनं नाचिवलं, इथे काही कमी नाचता का? त्यांच्या तालावर नाचतोच की, इथे नाचा, आनंद व्यक्त करा. आता माय मावल्या म्हणत्याल नाचले असते ग, पण ज्याच्या संग गाठ बांधली तो गुणाचा नाही. हा ना, त्याला जर चुकून कळलं नाचत होती कीर्तनात तर घरी गेल्या गेल्या सप्ताह घेईल माझा. घरी गेल्या गेल्या म्हणीन लई संतीन आली होती मंडपात तुझ्या अंगात, तू ये घरी तुझी महाराजीन काढितो. समाज आहे ग माय तो. लोकांचा बघण्याचा पॉइंट ऑफ व्ह्यू वेगळा आहे. जी पोरगी वरातीत पबमध्ये नाचते ती सुशिक्षित आहे, पण जी कीर्तनात नाचते ती मात्र नालायक आहे. ज्या बाईनं अखंडितपणे संस्कार, मर्यादा, संस्कार, नाती सांभाळून संसार केला ती बाई थोडी कमी शिकली म्हणून लोअर क्लास आहे. जी जरा 2-4 वर्ग जास्त शिकली पण जिला नात्यांचाही आदर करता आला नाही, संस्कृतीही कळली नाही, ती चपल्या घालून चपात्या लाटते पण ती हाय क्लास. सोसायटी समाजाने खतरनाक मेंटेन केली. आणि शेवटी हे कलियुग आहे, इथे ज्या गोष्टीची क्वांटिटी जास्त आहे तिथे क्वालिटी मान्यता देत. सगळ्या लोकांनी मान्य केलं की आम्ही करतोच. चाणक्य 5000 वर्षापूर्वी सांगतात, हा असा बुद्धिमत्तेचा समाज आहे, इथे 4 माणसं एकच खोटं बोलली की खोटं सुद्धा खरं होतं. खरं आहे का खोटं आहे? बसलेले बरं, एका साध्या प्रश्नाचं उत्तर द्या. तुम्हाला धरून आणलंय का बळजुबरीने आलाय? दोन्हीचा अर्थ एकच होता. धरून आणलं काय आणि बळजबरीने गेलं काय, दोन्हीचा अर्थ थोडं विचारही करत जा रे, काय बोलतोय महाराज त्याचं, आहे की नाही? बरं, बळजबरीने आणलंय का मर्जीने आलाय? मर्जीने आलायत ना, स्वतःच्या स्वतःच्या मर्जीने आलायत, मग तसं बसा, बोलत जा. नाही, काही काही माणसं मुद्दाम करतात, त्याला महाराजाची जिरवायची असते. तो kirtan जरा मित्राला म्हणणार लय पोरगी बोंबलत होती, आपल्याला ज्ञान शिकवित होती, येड्यात काढीत होती आपल्याला, बघत होतो, निस्ता बसलो होतो, हसलो नाही बोललो नाही, ॲटिट्यूड कशाशी खाता काय करावं असं काही नाही पण रे आपल्याकडे. 7 कोटी घरं सोन्याची आहेत रावणाची. विनोद नाहीये हा, not a joke. तुलसीरामांमध्ये वर्णन आहे, रावणाच्या एका घराची एक चौकट 2250 किलोची आहे. रावणाच्या एका घराची एक चौकट 2250 किलो. मंगळवेढाकर सोपं सांगते, रावणाची एक चौकट विकली तर 35 वेळा आमदार होता येतोय. किती किती चौकट? अशा 7 कोटी चौकटी ज्याच्या घराला आहेत. फक्त चौकटी सांगते मी, हा भिंती नाही. चौकट कळतीये ना? अशी अख्खी लंका सोन्याची. लंका कोणाची? भिका पाटलाची. अरे मग लंका कोणाची? लंका रावणाची नाही, लंका महादेवाची. लंकेचं स्थापत्य महादेवाचं आहे, रावणाचं नाही. आपण लंकेची पार्वती म्हणतो बघा. लंका निर्माण केली ती महादेवानं, प्रभू शिवानं. पण लंकेच्या वास्तुशांतीच्या पूजेला रावणाला बोलवलंय, कारण रावण जातीने ब्राह्मण आहे.
म्हणून तर जनक राजाचं ज्यावेळेस सीतामाईचं स्वयंवर घडलं गेलं त्यावेळेस रावणही स्वयंवराला आलाच होता की, पण तिथे क्षत्रियासाठी निमंत्रण होतं, ब्राह्मणांसाठी. तिथे कोण होते? शूरवीर होते, क्षत्रिय होते. मग हे क्षत्रिय नव्हते, हे जातीने ब्राह्मण गेले आणि म्हणाले जनक राजाला, जनका आधी कन्या देता का आधी धनु देता? राशीनुसार ज्या आपल्या राशी आहेत त्या राशीमध्ये पहिलं कन्या राश येते आणि नंतर धनुरास येते. त्यावेळेस जनक राजा रावणाला म्हणाले, नक्षत्रही कुशलो भवत, नक्षत्र कुशलो भवत. तुम्ही नक्षत्रात कुशल आहात कारण तुम्ही ब्राह्मण आहात, पण तुम्ही क्षत्रिय धर्मात कुशल नाही आहात. मी त्याच व्यक्तीला माझी मुलगी देणार जो परिपूर्ण पुरुषोत्तम असेल, ते प्रभू रामचंद्र होते. प्रभू रामचंद्र हे परिपूर्ण पुरुषोत्तम आहेत, लक्षात ठेवा. त्यांच्याकडे कुठलाच गुण नाही असं चारही पुरुषार्थ साधणारं व्यक्तिमत्व प्रभू रामचंद्र. धर्म, अर्थ, काम, मोक्ष. तुम्ही म्हणसाल कसा? लढले ते धर्मासाठी, लक्षात ठेवा, लढले ते धर्मासाठी. पैसेही कमी, अयोध्येचे राजे होते, सोपे होते का? चला, काम म्हणाल तर एक पत्नी. कसे होते? एक पत्नी, एक वचनी. त्याच्यामुळं कामही ज्यांना नाडता आला. आणि एवढं सगळं केल्यावर जो प्रभू रामचंद्राचा अवतार महाविष्णूचा, त्यांना मोक्षाचं काय पायाशी आहे ना तो. आणि पुरुषार्थ साधत जा. धर्मासाठी जगता आलं पाहिजे आणि धर्मासाठी मरता आलं पाहिजे. अरे नाही जगता आलं धर्मासाठी तरी चालेल, पण ज्याला धर्मासाठी मरता आलं ना तो पुरुषार्थ साधला जातो, ज्याला धर्म टिकवता आला. सगळ्यात मोठा पुरुषार्थ धर्म आहे. पहिला पुरुषार्थ धर्मच आहे. धर्माचे पालन करणे पहिला आहे. संतांनी सांभाळला, आपल्यालाही सांभाळता आला पाहिजे. आणि आपण अशा मातीत जन्माला आलो, दगडालाही देव करायची ताकद जात आहे ना, त्याला हिंदू म्हणायचं एवढं सामर्थ्य आपल्या धर्मात आहे. प्रामुख्याने सांगायचं रे, to be a proud Hindu. सामर्थ्याने सांगायचं हिंदू आहे. लावतो कपाळाला गंध, घालतो गळ्यात माळ, मानतो विठ्ठलाला, अरे करतो आई बापाची सेवा. आहे कोणाचा तरी वरद हस्त म्हणून जगतो, कोणाची तरी कृपा आहे म्हणून आयुष्य परिपूर्ण आहे माझं. मला चाकर म्हणून घ्यायला लाज वाटत, कारण माझा मालक फार मोठ्या मनाचा. माझा मालक मला दास जरी केलं तरी अधिकार मात्र मालकाचेच देतो. नोहे सारिता, तो वेगळं करतच नाहीये मला. एवढं फार सामर्थ्य रे आपल्या मातीत, फार. आणि मी कौतुकानं नाही, स्वाभिमानानं सांगेल, माझ्या हिंदू धर्मातलं ज्ञानोबा तुकोबाला मानणारं शेतकऱ्याचं पोरग मध्यरात्री अर्धनग्न पोरगी जरी त्याला दिसली तरी तो तिला तिच्या आई वडिलापर्यंत सुरक्षित पोहोचवणार. एवढे संस्कार माझ्या धर्माच आहे, माझ्या धर्मावर आहेत. आणि असावेच. 100रातला एखादा वाईट निघाला म्हणून तुम्ही 99 पोरांना नावं ठेवू शकत. आजही आमची शेतकऱ्याची पोरं आई बापाच्या स्वप्नासाठी देहपणाला लावतात. व्यवसाय करायला मागं पुढं बघत नाही. अरे पानाची टपरी, वडापावचा गाडा, लोकाच्या दुकानात हाताखाली काम करेल, पण पैसा कमावणार, मोठी स्वप्न बघणार आणि बघायचंच, पैसा कमवायचाच, परमार्थ नंतर.
हे जग आहे. इथं नोकरी सरकारी असली ना, पोरगा किती बी ढोला आणि किती बी काळा भंगार असू द्या, त्याला बायको नाजूक आणि गोरीच भेटती. पैसा आहे ना बाई. आणि तुम्ही किती good looking, handsome, jawline, six pack असे किती असले ना आणि खिशात दमडी नसली ना, तुम्हाला भिकाऱ्या पुरीला सुद्धा म्हणावं लागतं, व्हय की व्हय की, तू तरी व्हय की. ते भिकारी अवस्था करून घेत जाऊ नका. बहीण म्हणून तुमच्या नजरेत नजर घालून सांगते, छत्रपती शिवरायांचे वंशज आहेत आपण. आपण पैशासाठी कोणाच्या चरणी मस्तक ठेवायचं नाही आणि पैशामुळे कोणाला नतमस्तक व्हायचं नाही. अरे एवढा पैसा कमवायचा, दुनिया झुकतीये, झुकानेवाला. अरे मी सांगते ना, 2 लाख पायदळ 1 लाख घोडदळ आहे स्वराज्याचं, माहीत असेल तुम्हाला. 2 लाख पायदळ 1 लाख घोडदळ आहे स्वराज्याचं, 10 पटीनं जास्त सैन्य शत्रूंचं. जर तुम्ही औरंगजेबाच्या संपत्तीचा विचार केला दादा, तर औरंगजेबाच्या संपत्तीनुसार अखंड हिंदुस्थान त्याच्या संपत्तीचा फक्त 1/3 भाग होता. अखंड हिंदुस्थान, दख्खन नाही, फक्त अखंड हिंदुस्थान औरंगजेबाच्या संपत्तीचा 1/3 भाग होता. एवढा जागीरदार असणारं व्यक्तिमत्व होतं ते. तेवढंच घोडदळ, तेवढंच पायदळ, तेवढंच सैन्यदळ, तेवढाच खजिना. जेव्हा शिवराज समोर आले ना, त्यावेळेस त्यांना वाटलं एक महिना खूप झाला याला लढायला. असा विचार करणारा औरंगजेब आयुष्यभर शेवटच्या क्षणापर्यंत शिवरायांचं नाव घेत होता, कारण त्याने सुद्धा मान्य केलं, खुदा अगर जिंदगी में कुछ भी नेक काम किया हो ना तो कुछ मत देना, बस इस शिवा की औलाद की जैसी, शंभू राजे जैसी एक औलाद दे देना, और कुछ नहीं चाहिए मुझे. काय सामर्थ्य असेल त्या कुळामध्ये, करा ना विचार. एवढा अधिकारी असणारं व्यक्तिमत्व शिवरायांच्या निधनानंतर औरंगजेबाला वाटलं, इनका तो मसीहा गया, अब इनको कौन वाली है, कुछ दिन की बात है, दक्कन पैरों के नीचे होगा. बहुत जलील किया इन मराठों ने हमें, श्रृंगारपुर लूटा, इतना जलील किया, फिर भी हम छोड़ेंगे नहीं. देखते हैं शिवा का बच्चा कब तक नहीं झुकता. कितीतरी विचार करा, 42 दिवस जे व्यक्तिमत्व तटस्थपणे उभं आहे, काय सामर्थ्य असेल त्या व्यक्तिमत्वामध्ये. तेच माझ्या माऊलींच्या समाधी शेजारी असणारं तुळापूर तीर्थक्षेत्र. 42 दिवस रे, झाडाच्या साली काढतात तशा अंगाच्या साली काढल्या, रक्ताच्या डोहाच्या डोह अंगावरनं मात होते, जरा जराही दया आली नाही त्याला. मारणारा छत्रपती शंभूराजांना मारणारा सेनापती जाऊन म्हणतो औरंगजेबाला, जहापना माफ करना, जहापना माफ करना, छोटी मुंह बड़ी बात कर दूंगा. इतने राजे देखे, इतने महाराजे देखे, इतने वीर देखे, इतने शूरवीर देखे इन आंखों ने, लेकिन जबान देता हूँ अल्लाह की कसम, इस शिवा के बच्चे की जैसी औलाद आज तक नहीं देखी इन आंखों ने. मृत्यु भी घबरा जाए, इतना जलील किया उसको, लेकिन नामुराद जबान तो छोड़ो, सर तक नहीं झुकाता. अब क्या करे?
औरंगजेबाला राग आला, सळई घातली आगीत, तळपत सळई नजरेत घुसणार आहे, दोन बोटाचं अंतर आहे. आखरी बार पूछ रहा हूं संभा, बात मान लो, जिंदगी से हाथ गवा बैठोगे. काय ऐकायचं काय रे तुझं? तीन प्रश्नाची उत्तर, तीन सवाल का जवाब दो. जिन लोगों ने हमसे गद्दारी की उनका नाम, स्वराज्य का खजीना और सल्तनत को सलाम. अरे काहीच नाही सांगत, कर काय करायचं ते कर. साखळदंडाने बांधले शंभूराजे, नजर वर करून छाती फुगून सांगतात, अरे नालायका, काय मारायचं ते मार, काय जीवाची लहलाय करायची ते कर. जोपर्यंत अंगात शेवटच्या रक्ताचा थेंब आहे, जोपर्यंत श्वासात श्वास आहे, तोपर्यंत हा शिवाचा छावा तुझ्यासारख्या हलकट कुत्र्यासमोर नजर झुकवणार नाही रे. अवलाद हिंदूची आहे. जिथं जिथं रक्ताचा थेंब सांडेल ना तिथे तिथं नवीन शंभूराजे उभा राहिल्याशिवाय राहणार नाही. एवढी ताकद रक्ताच्या थेंबात आहे. अरे मला मारशील पण माझ्या विचारांचं काय करशील? आणि आहेतच की आजही आमची पोरं धर्मासाठी देह पणाला लावतात कौतुकाने. फक्त काय असतं ना, एखाद्यामुळं नाव जातं. एखादा असतो ना चौकात, इकडून आली बघ, तिकडून गेली बघ, माझी आली बघ, तुझी गेली बघ, ग, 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 ग. हिचा कांदा असा, हिचा बांधा असा, हिची कंबर अशी, हिचे गाल असे, हिचे डोळे असे. कोण आहे आपण? कधी कधी विचार करत जा. आपलं जगणं हे सामर्थ्याने सत्यासाठी असावं. बाकी येतं रे, काही करायची गरज नाही. तुम्ही मोठे व्हा, तुम्ही एकदा मोठे झालात ना, हे बाकी खूप न्यून गोष्टी आहेत, मिळून जाईल. या विषयाकडे ताकद आहे. आम्ही कमवावं, सामर्थ्याने कमवावं. आम्ही नाकारावी वासना, आम्ही कामाला मारावं, ताडावं. आमची नजर फक्त विठुरायाच्या समोर टेकावी आणि त्याला बघितलं की त्याच्या पलीकडे सुंदर काही दिसू नये. बरं, सगळ्यात देखना शंकराचार्य वर्णन करतात. अधरम मधुरम वदनम मधुरम नयनम मधुरम हसितम मधुरम हृदयम मधुरम गमनम मधुरम मधुराधिपती रखिलम मधुरम अधरम मधुरम वदनम मधुरम नयनम मधुरम हसितम मधुरम. तुझं चालणं, बोलणं, दिसणं, रुसणं, हसणं, पळणं सगळं गोड आहे. विचार केला विठ्ठला, जो दिसायला एवढा गोड आहे त्याचं हृदय किती गोड असेल. मग सहज विचार आला, ज्याचं हृदय एवढं गोड असेल त्याचं सांभाळणं किती गोड असेल. मिठी पडली आपोआप तुझा झालो, कारण घालून या भार राहिलो मिरविले संती. किती सांभाळतोस रे देवा. पितामह भीष्माने वचन दिलं कृष्णाला, काही झालं देवा तू शस्त्र उचलायचं नाही. अर्जुनाच्या चुकीच्या अवस्थेचा गैरफायदा घेतला पुढच्यांनी. सहन झालं नाही देवाला, सुदर्शन चक्र फिरवलं. भीष्माने विचारलं, देवच ना, देव असून वचन मोडलं. देव म्हटले स्वतःच वचन मोडेल पण डोळ्या देखत भक्तावर झालेला अन्याय कधी सहन करणार नाही. माझं सगळ्यात मोठं वचन भक्ताचं रक्षण करणं आहे, ते मी कधी विसरणार नाही. माझ्या विठोबाचा कैसा प्रेम भाव, आपणची देव होय गुरु. सगळं होतो की रे. माऊली म्हणले, तू गुरुबंधू पिता, तू अमुची इष्ट देवता, तूही सदा रक्षिता आपदी आमुते. गुरुबंधू माय बाप सगळी नाती सांभाळतोस पण रक्षण करायला विसरत. साधावया भक्ती काज नाही लाज धरीत. 27 दिवस चोखोऱ्याच्या बायकोचा बाळंतपण साडी नेसून केलंस तू.
अरे पुरुषोत्तम असणारा आमच्या साध्या पुरुषाला म्हणलं नेस बाबा साडी, एखाद्याच्या जीवाचा प्रश्न आहे, ती म्हणून गडी ना मी साडी नेसू का? अरे तुम्ही साधे पुरुष आहात, ते उत्तम पुरुष आहेत, तरी त्यांनी साडी. 47 चरणाचा नामदेवरांचा अभंग आहे. चोखोबाची कांता असे ती गर्भीन झाले ती संपूर्ण नवमास, त्यातलंच 10वं चरण आहे. चोखोबाची बहीण झाला शारंगधर, बहिणी उघडादार हाका मार.
बहीण झाला सारंगधर, चोखोबाची बहीण झाला सारंगधर,
चोखोबाची बहीण झाला सारंगधर, बहीण झाला सारंगधर,
हाका मारी बहिणी उघडा दार, हाका मारी
चोखोबाची बहीण
झाला शारंगधर, बहीण शारंगधर.
चोखोबाची
चोखोबाची बहीण झाला शारंगधर, बहिणी उघडा तार हाका मारी. अधिकारी आहेत त्या, कारण त्या चोखोबांनी परमार्थच तेवढा केलाय, देवाच्या पलीकडे काहीच विचार नाही केला. बायको बाळंती नाही तरी बायको देवाला नावं ठेवती म्हणून भांडून गेले ते बहिणीच्या घरी भांडून. बायको 9 महिन्याची गर्भवाशीन होती, 3 महिन्यांना आले. विचार करीचा जरा, आपण पंढरपूरला गेलो की ड्रायव्हरला म्हणतो गाडीचं तोंड वळवून ठेवू म्हणजे दर्शन झाल्या झाल्या निघा येतंय. आपण त्यातले, आपण लई विचार नाही करायचा देवानं आपलं करावं म्हणून. मंगळवेढ्याच्या भिंतीखाली हा मंगळवेढा नाही, सोलापूर मंगळवेढा, पंढरपूर मंगळवेढा, आमच्याकडला मंगळवेढा. मंगळवेढ्याच्या भिंतीखाली चोखोबरांचा मृत्यू झाला. वेशीची भिंत बांधताना खालच्या जातीचे असल्यामुळे ती भिंत बांधायचं काम त्यांच्याकडे होतं आणि त्या भिंतीखाली त्यांचा मृत्यू झाला. साक्षात पांडुरंग परमात्मा डोळ्यात पाणी आलं. नामदेवांना विचारलं, नामा माझा चोखा गेला, कमीत कमी हाडं तर घेऊन ये. चोखोबारांनी विचारलं, नामदेवांनी विचारलं, अरे प्रत्येकाची हाडं सारखीच करे विठ्ठला, मी चोखोबारांचं कसं ओळखायचं? भगवंत सांगतात, नामा प्रत्येकाचा जीव तर सारखा असतो पण प्रत्येकाचं कर्म सारखं नसतं. कोण पांडुरंग कर्म करतं, कोण सत्यकर्म करतं, कोण असत्याच्या वाटेने आसक्तीने जीवन जगतं. कर्म सत्य असावं, मग माणसाच्या चारित्र्यामध्ये बदल होते. हाड जरी सारखी असली तरी कर्म वेगळं आहे. नामा प्रत्येक हाड कानाला लावा, ज्या हाडातनं विठ्ठल विठ्ठल असा जयघोष येईल ते हाड माझ्या चोख्याचं असेल असं समजून ते हाड घेऊन या. एवढा परमार्थ असेल तर नोहे सारिता काय वेगळं त्यांच्यात आणि विठ्ठलात? एवढी ताकद कधी निर्माण होते? माझे चित्त तुझे, मी कुठेही असावं, माझं मन तुझ्या चरणी आहे. आणि मन इतकं चंचल आहे. माऊली सांगतात, विवेकाते भुलवी संतोषाशी चाट.
बहुत चंचल चपळा, बहुत चंचल चपळा,
बहुत चंचल चपल, बहुत चंचल चपल चपल,
बहुत चंचल चपळ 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 चंचल चपळ चपळ चपळ.
चंचल चपल चपल चपल, बहुत चंचल चपल चपल.
जाता येताना लगे वेळ, जाता येताना लगे वेळ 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 वेळ. बहुत चंचल चपळ, बहुत चंचल चपळ.
जाता येताना लगे वेळ, जाता येताना लगे वेळ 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 वेळ. बहुत चंचल चपल, बहुत चंचल चपल चपल
चपळ चपळ.
बहुत चंचल चपळ जाता येता नलगे वेळ नलगे वेळ नलगे वेळ. बहु चंचल चपळ. इतकं चंचल आहे दादा ते. माऊली म्हणतात विवेकाते बोलावी, संतोषाशी चाड लावी, बैसीची तरी हिंडवी दाही दिशा. तुम्ही बसला इथं पण काही खात्री नाही तुमचं मन इथं. अजूनही चुळबुळ चुळबुळ चालूच आहे. म्हणलं आता गप बसतील, पुन्हा गप बसतील, पुन्हा गप बसतील. तुम्ही लय गोड आहे ग माय, आई शपथ लय गोड आहे बरं का. मंगळवेढ्याच्या बाया तुम्ही तर लय गोड आहे ग. तुमचं तोंड सोडलं ना तुम्ही लय गोड आहे. तेवढाच एक आपला प्रॉब्लेम आहे, तुम्ही लय खुश होऊ नका, तुम्ही बी गुणाचे नाही. हे बोलतात त्याचं कारणच तुम्ही आहे महाराज बरं का. काय लागतं रे बायकोला, दोन शब्द प्रेमाने बोलत जा की अख्खा संसार सांभाळते तुमचा. बरं सगळ्याच सहन करते. सासूनं बोलावं, सासऱ्यानं बोलावं, जावनं बोलावं, नंदनं बनवावं, जगानं हिनवावं, अख्ख्या जगाने त्रास द्यावा, फक्त नवऱ्यानं म्हणावं सोबत आहे मी तुझ्या. बाई सगळी संकट एका पायावर सहन करण्याची क्षमता ठेवते, फक्त नवरा साथ देणारा भेटला पाहिजे. खरं नाही का माय? वाजवीत जा की कावा तरी आमच्यासाठी बी टाळ्या वाजवीत जा, वाजवीत जा. अरे आयुष्य सांभाळतो आम्ही, टाळ्या तर वाजवीत जा. नुसते वाजतात, तो बोल मी आहे, तो बोल मी बसलोय, तो बोल मी ऐकतोय, तो बोल येत नाही आपण कोणाच्या कीर्तनाला, तुझं नाव ऐकून आलोय, तो बोल. कशाला अरे बसू जा, वाजवत जा. विनंती खरं की नाही का माय? संसारात कोण चांगला लागतो म्हणजे आयुष्य सुखाचं जातं. माय मावल्या, अगं तुम्ही माझ्या पार्टीच्या आहे म्हणून तरी बोला, पण बोलाय कुठं आपल्याला शिकवावं लागतं का ग? नवरा बायकोचं भांडण लागलं, बायको म्हणजे तुम्हाला माझी कदर नाही, तुमचं घरदार शेतीबाडी आई बाप बहीण बाळा सगळं मी सांभाळते, सगळं मी एकटी सांभाळते, मी काय काय सांभाळ. नवरा म्हणलं सगळं मी सांभाळतो, तू फक्त तोंड सांभाळ. बोलतो का माया आपण? तेवढा एक फॉल्ट सोडला ना तर आपण खूप चांगले आहेत माहिती आहे. आणि खरं सांगते माऊली.